श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे चॅनेलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊन तुमचा दिवस आनंदात जावो. यावर्षी एकवीस जुलै रोजी रविवारी गुरुपौर्णिमा आली आहे. स्वामी भक्तांसाठी किंवा दत्त महाराजांच्या भक्तांसाठी अतिशय महत्त्वाचा आणि अतिशय खास असा हा दिवस आहे. गुरुपौर्णिमेनिमित्ताने आपण महाराजांची विविध सेवा करत असतो, पारायण करत असतो. प्रत्येकाला जमेल ती सेवा प्रत्येकजण करत असतो. कोणी सात दिवसाचं किंवा अकरा दिवसाचं, एकवीस दिवसाचं पारायण करत असतं. जसं शक्य आहे तसं आपण सेवा करत असतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची अशी प्रभावी अशी दत्त महाराजांची सेवा बघणार आहे. या सेवेने तुमच्या जीवनामध्ये राजयोग येणार आहे. तुमच्या आयुष्यातलं दारिद्र्य आणि दुःख नष्ट होऊन तुम्हाला सुख समृद्धी लाभणार आहे. तुमच्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. तर ही काय आहे सेवा ती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. गुरुपौर्णिमेनिमित्त बरेचसे लोक गुरुचरित्राचे पारायण करत असतात. जसं शक्य आहे मगाशी सांगितलं तसं कोणी सात दिवसाचं पारायण करत असतंय, कोणी अकरा दिवसाचं, कोणी एकवीस दिवसाचं पारायण करत असतं. ज्यांना जसं शक्य आहे तसं ते पारायण करत असतं. पण बरीच अशी लोकं आहेत की त्यांना पारायण करणं शक्य होत नाही, गुरुचरित्र वाचणं शक्य होत नाही. कारण गुरुचरित्राचे वाचन करायचं, पारायण करायसाठी बरेचसे नियम आहेत, ते ते त्यांना पाळणे शक्य नसतं किंवा नोकरीमुळे शक्य नसतं. लहान मुलं असतील, घरात आजारी व्यक्ती असेल तर अशा वेळी पारायण करणं शक्य नसतं. तर अशा लोकांनी काय करायचं आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण गुरुचरित्र ग्रंथ अतिशय पवित्र असा ग्रंथ आहे की जो आपण वाचल्याने आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होणार आहेत. पण ज्यांना शक्य नाही त्यांनी काय करायचं, त्यांनी गुरुपौर्णिमेपर्यंत एकवीस दिवसांची सेवा करायची आहे. एकवीस दिवस नसेल शक्य तर तुम्ही ज्या दिवशी हा व्हिडिओ बघाल त्या दिवशीपासून तुम्ही एकवीस दिवसाची करा किंवा अकरा दिवसाची किंवा सात दिवसाची ही सेवा करा. काय करायचं आहे, गुरुचरित्रातील नववा अध्याय तुम्ही वाचायचा आहे. नववा अध्याय का करायचा आहे, कारण यामध्ये एक कथा दिली आहे की त्या कथेमध्ये महाराजांनी, दत्त महाराजांनी धोब्याला असा आशीर्वाद दिला होता. धोबी होता जो महाराजांची नित्यसेवा करत होता, रोज दर्शन घ्यायचा त्यांचा. त्याला असा आशीर्वाद दिला होता की तू पुढील जन्मामध्ये राजा होशील, तुला राजयोग प्राप्त होईल. अशी या नवव्या अध्यायामध्ये कथा आहे. आणि आपल्या दे-, जीवनात देखील आपल्याला राजयोग प्राप्त व्हावा म्हणून आपण हा नववा अध्याय पठण करायचा आहे. रोज हा पठण करायचा आहे. सलग एकवीस दिवस गोर गुरुपौर्णिमेपर्यंत हा पठण करायचा आहे. एकवीस दिवस नसेल शक्य तर अकरा दिवस करा किंवा सात दिवस करा. आणि तुमच्या मनात ज्या काही इच्छा असतील त्या बोलून दाखवा. गुरुचरित्राचे पारायण करताना सगळेच अध्याय महत्त्वाचे आहेत. प्रत्येक अध्यायाचे वेगवेगळे महत्त्व आहे. तसंच हा अध्याय देखील तुम्हाला राजयोग प्राप्त करून देणार आहे. त्यामुळे एक गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही नववा अध्याय वाचा. दिवसभरात तुम्ही कधीही वाचला तरी हरकत नाही, पण बारा ते साडेबारा या वेळेत सोडून तुम्ही कधीही वाचू शकता, कारण बारा ते साडेबारा ही महाराजांची भिक्षेची वेळ असते. त्यामुळे बारा ते साडेबारा ही वेळ सोडून तुम्ही दिवसभरात हा नववा अध्याय कधीही वाचू शकता. मात्र कोणताही अध्याय वाचताना किंवा कुठलेही पारायण करताना अगदी मनापासून आणि श्रद्धेपूर्वक करायचं आहे, तरच तुम्हाला त्याचा अनुभव येईल. तुम्ही अगदी मनापासून श्रद्धेने केलं तर नक्कीच तुम्हाला याचा अनुभव येणार आहे आणि तुमच्या जीवनातील दारिद्र्य असेल, दुःख असेल ते नष्ट होऊन तुम्हाला राजयोग प्राप्त होणार आहे. तर तुम्हाला कोणतीही सेवा करणं शक्य नसेल तर एकवीस दिवसात तुम्ही गुरुपौर्णिमेपर्यंत हा गुरुचरित्रातील नववा अध्याय नक्की वाचा आणि अनुभव घ्या. या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला असेल तर लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.